सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, आज 22 फेब्रुवारी, आज जे काही अंगणवाडीचा पेपर झालेला आहे तो प्रश्नपत्रिका स्वरूप किंवा प्रश्न कसे होते ते पाहणार आहोत. आत्ता प्रश्न आलेले आहेत, ते प्रश्न कोणते होते त्यांनी ते पाठवलेलं आहे. बघा, समाजसुधारकवर प्रश्न होते. मी ते अगोदर मागच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं की त्यावर आधारित आपण आपले जे काही 49 रुपयाचे मेंटरशिप प्रोग्राम आहे त्यामध्ये 180 समाजसुधारकवर आधारित सेपरेट प्रश्न तिथे दिलेले आहेत, त्यामुळे ते वाचून जायला तुम्ही पाहिजे होतं, ते आधीच सांगितलं होतं मी. आता याच्या पुढे देखील असं स्टेप बाय स्टेप राहणार आहेत. तर आजचा जो पेपर झाला त्यामध्ये समाजसुधारकावर डिप्रेस क्लास मिशन वीरा शिंदे हे जे आहेत त्यांच्यावर प्रश्न आला होता, शाहू महाराज यांच्यावरती प्रश्न आला होता. रौलट ॲक्ट इतिहासावर जो प्रश्न होता त्यामध्ये रौलट ॲक्टवर प्रश्न आलेला आहे. आणि ICDSचा मोटो काय आहे त्यावर प्रश्न आलेला आहे. स्वाधार योजना, जे स्वाधार योजना आहे त्यावर देखील ते प्रश्न आलेले आहे. स्वाधार योजनेवर फक्त एक 5 ते 6 ओळीत नोट्स आहेत, ते आपण टेलिग्रामवर फ्री ऑफ कॉस्ट दिलेला आहे, ते तुम्ही देखील बघू शकता. कोर्समध्ये तर प्रश्न बनवून दिलेला आहे. त्यानंतर मनोधैर्य योजना डिटेलमध्ये दिलेला आहे अंगणवाडी मुख्य सेविका तांत्रिक डायरी या पुस्तकात देखील. त्यानंतर महिला व बालविकास मंत्रालय यावर प्रश्न कोणता आहे ते माहीत नाही, परंतु मंत्रालयावर प्रश्न आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील घाट जे असतील, आंबा घाट असतील, कुठले असतील, थळघाट असेल, बरोबर, हे कुठले कुठले घाट आहेत किंवा कोणत्या दोन शहरादरम्यान कुठला घाट असेल या दरम्यानचा असा कुठला तरी प्रश्न असेल. त्यानंतर लिंग गुणोत्तर असेल. आता त्यांनी सेक्स रेशिओ पाठवले. आता डिटेल प्रश्न आल्यावर मी आणखीन व्हिडिओ देणारच आहे, आता कंटिन्यू व्हिडिओ देणारच आहे. आज 3 SHIFT आहेत, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. रिजनिंग सोपं होतं असं त्यांचं म्हणणं आहे. बघा, फक्त 2-3 मिनिटाचा व्हिडिओ राहील आपला, टेलिग्रामवरूनच डायरेक्ट मी हे प्रश्न बनवत आहे. त्यानंतर मराठीवर उतारा, इंग्लिशवर उतारा, अर्थात 10 प्रश्न असणार आहेत तिथे तुमचे. 10पैकी म्हणजे 10 प्रश्न 20 प्रश्न, त्यापैकी 3-3 उतारावर प्रश्न, म्हणजे बाकीचे 7. अँटोनिम सिनॉनिम देखील आहेत, ठीक आहे, मनी आहेत. त्यानंतर प्रिपोजिशन आहे इंग्रजीमध्ये झालं. बघा इथं किती झाले इंग्रजीचे 3 आणि हे 3, 4 झाले, 7 झाले. ॲडजेक्टिव्हवर विशेषणवर होतं, आणि गणित बुद्धिमत्तेमध्ये इनपुट आउटपुट डिव्हाइसवर होतं, काळ कामावर होता, म्हणजे याच्यावरती होता असं त्यांचं म्हणणं आहे. एवढे प्रश्न मला त्यांनी पाठवले, एवढे तुम्हाला मी सांगितले. येणाऱ्या पुढच्या परीक्षेसाठी तुम्हाला उपयोग होईल. आणखीन डिटेल आल्यानंतर आणखीन तुम्हाला व्हिडिओ देतो, व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देईलच मी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तुम्हाला मी आणखीनही सांगतोय की जर समजा TURNING POINTS app download करा प्ले स्टोअरवरून, तिथं तुम्हाला केल्यानंतर करंट अफेअर्स देखील तुम्हाला मिळत आहेत, ते देखील वाचा, मोफत आहेत. त्यानंतर एक टेस्ट मोफत आहे, ते वाचा, काय वाचायचे ते वाचा, मोफत देखील TURNING POINTS ॲपवर आहेत. आणि 49 रुपयेमध्ये देखील टेस्ट आहे. जर कोणाला काही अडचण असेल तर हा माझा नंबर आहे 8999561313, यावर तुम्ही मला संपर्क करू शकता. त्यानंतर टेलिग्रामची माहिती तुम्हाला सांगून देतो. आपला टेलिग्राम चॅनल कोणता आहे ते तुम्ही याच व्हिडिओमध्ये बघा. अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका हे टेलिग्राम चॅनल आहे आणि या ठिकाणी भरपूर अशा प्रकारचे नोट्स आणि PYQ video सगळे अवेलेबल आहेत, जे तुम्हाला उपयोगी पडतील. 49 रुपयामध्ये कोर्स देखील अवेलेबल आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.